आगे की यात्रा और अच्छी हो, आप और अच्छे क्रिएटर बने, यही ईश्वर की प्रार्थना। गणपति बाप्पा।
हे बाजूला बघू शकता तुम्ही, भयान शांतता आहे. लिटरली माझा आवाज पण क्लिअर येत असेल, कारण आजूबाजूला असं गाड्यांचा वगैरे आवाज नाही आहे. इथे मित्रांनो लाखोंने मासे आहेत. इकडे पूर्ण केळ्यांची बागच आहे राईट साईडला. आणि हा आवाज ऐका तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे सुयोग महाडिक, तुमचा मराठी युट्यूबर. मी सध्या आहे गोरेगावला, गोरेगाव स्टेशनला आहे. की आज संडे आहे तर विचार केला की तुम्हाला परत एकदा नवीन डेस्टिनेशनवर मी घेऊन चालू. मी उठलेलो सकाळी लवकर, पण परत झोपून गेलो, कारण संडेचा एकच दिवस भेटतो सुट्टीचा. त्याच्यामुळे विचार केला की मी आराम करेन. आणि माझा प्लॅन होता सकाळी शूट करायचा प्लॅन होता, पण तो शूट काय सकाळी उठलो नाही, त्याच्यामुळे मी सकाळी नाही जाऊ नाही शकलो. तर मी आत्ता वाजलेत I think दुपारचे साडेबारा, तर मी आत्ता निघतोय. आपण डायरेक्ट इथून जायचं नालासोपारला. नालासोपारावरून आपलं ट्रॅव्हलिंग पुढे कसं होईल, ज्या डेस्टिनेशनला आपण जाणार आहोत तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कळेलच.
पुढील स्थानक नालासोपारा.
प्रवाशांनी कृपया काळजीपूर्वक रांगेत उतरावे.
ज्या प्रकारे तुम्ही अनाउन्समेंट ऐकली, नालासोपारा वेस्टला आपण पोहोचलेलो आहोत. हा आहे नालासोपारा वेस्टचा एरिया. तर इकडून आपल्याला ऑटो पकडायचे. नालासोपारा वेस्टला असं बाहेर आलात ना, तुम्हाला हा असा ग्राउंड लागेल. हा बघा, आता खाली आहे कारण संडे आहे, नाहीतर इथे गर्दी असते. तुम्हाला ऑटो आहे ना ह्याच एरियामध्ये पुढे भेटेल, तर आपल्याला ऑटो पकडायची आहे. ऑटो स्टँड आहे, थोडं पुढे चालत आलं ना तुम्हाला सगळे ऑटो तिकडे लागलेले भेटतील. तर आपण विचारूया वाघोली नाका. काका वाघोली नाका चढणार का? वाघोली नाका कुठून भेटेल? तर मित्रांनो आपण चाललेलो आहोत नालासोपारा वेस्टमधल्या भूमिगत गणपती मंदिर, म्हणजे जमिनीखाली जे मंदिर आहे त्या मंदिराचं दर्शन घ्यायला चाललेलो. तर मित्रांनो आपल्याच डेस्टिनेशनवर आपण पोहोचलेलो आहोत. तुम्ही इथे बघू शकता वाघेश्वरी माता मंदिर, आणि इकडे पण लिहिलं आहे वाघेश्वरी माता मंदिर. हा ॲरो गेला, आपल्याला ह्या रोडने सरळ जायचं आहे. आणि इकडे सुंदर गणपतीची मूर्ती लावलेली आहे. आणि ज्या ठिकाणी आपण जाणार आहोत, जसं मी तुम्हाला बोललो, भूमिगत गणपती मंदिर. हे बघा, वाघोली वाघेश्वरी मंदिराच्या मागे भाऊ फुलारे मार्ग नालासोपारा वेस्ट असं लिहिलेलं आहे. खाली मोबाईल नंबर पण लिहिला आहे. मित्रांनो ह्या रोडने आपल्याला चालत चालत जायचं आहे. इकडून जाताना तुम्हाला काही आजूबाजूला दृश्य पण दिसतील, म्हणजे आजूबाजूला तुम्हाला नारळाची झाडं दिसतील. हा इकडे नारळाचं झाड आहे आणि ही वेगवेगळ्या प्रकारची झाडं तुम्हाला आजूबाजूला दिसतील. आणि मी ॲक्च्युली उतरलो पहिलेच, कारण व्हिडिओ शूट करायचा होता, म्हणून मी विचार केला की तुम्हाला हे दाखवत दाखवत शूट करत जाऊ. तर बघू शकता आजूबाजूला बंगलोज पण आहेत ह्या लोकांचे, इथे लोक राहतात पण, आणि एकदम सुंदर प्रकारे बंगलोज आहेत इकडे. आणि हा आवाज ऐका तुम्ही, आणि एकदम शांतता आहे. मुंबईसारख्या ठिकाणी नालासोपारा वेस्ट ही जागा अशी असेल मला पण नव्हतं माहिती. तर बघू शकता हे असे बंगलोज वगैरे आहेत आणि हा एक मधून रोड गेला आहे त्या भूमिगत गणपती मंदिराच्या ठिकाणी. तर मित्रांनो पुढपर्यंत चालत आलात ना तुम्हाला हे एक छोटंसं अजून एक इथे बॅनर लागेल, श्री गणेश मंदिर, ॲरो लिहिला इकडे मंदिराकडे जाण्याचा मार्ग. तर इथून आपल्याला सरळ चालत जायचं आहे. मित्रांनो आता बेस्ट व्ह्यू बघा, म्हणजे तुम्हाला कळेलच हा हे जे पूल आहे या पूलच्या लेफ्ट साईडला काय आहे तुम्हाला थोडं बघूनच कळालं असेल. तर एक नंबर जागा आहे यार इथे. मित्रांनो नक्की व्हिजिट मारा. तर तुम्ही बघू शकता हा तलाव किती सुंदर तलाव आहे. हे बघा थोडं जवळून दाखवतो तुम्हाला मी. वा सुपर्ब, एक नंबर एक नंबर तलाव आहे भाई. थोडं आपण खाली जाऊया, खाली उतरूया तर तुम्हाला अजून एक दृश्य दिसेल. हळूहळू उतरतो, तुम्हाला बघून कळालाच असेल आपण मी काय दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर इथे बघा मासे अचानक गायब झाले, हे बघा परत येतील. इथे मित्रांनो लाखोंने मासे आहेत, म्हणजे या पूर्ण तलाव माशांनीच भरलेले ना, ते पण छोटे छोटे मासे नाही आहेत, मोठे मोठे मासे आहेत. हे बघा थोडं जवळून दाखवतो मी तुम्हाला. तर मित्रांनो या तलावाच्या बाजूलाच आहे ना एक वाघेश्वरी मंदिर आहे. ह्या मंदिराचं पण दर्शन केलं असतं, पण आता नाही करू शकत कारण लॉक लावलेला आहे, आज बंद आहे. तर ह्याला लागूनच पुढे गेलात तर तुम्हाला ते भूमिगत मंदिर भेटेल. आणि अजून पुढे आलं तर तुम्हाला हे छोटी छोटी घरं पण दिसतील बाजूला. हे बघा ही छोटी छोटी घरं इकडे लोक राहतात. म्हणजे इकडे तुम्ही आला तर तुम्हाला पूर्ण गावचं फील होईल, असं वाटेल की तुम्ही गावी चाललात कुठल्या. इकडे मिरच्या वगैरे पण सुकत घातल्यात उन्हामध्ये. मित्रांनो येता येता मला इकडची एक जागा तुम्हाला दाखवण्याचं मन केलं. हे बघा, इकडे केळ्यांची झाडं आहेत आणि मध्येच हा रोड एकदम शांत रोड गेलेला मधूनच. किती शांतता आहे बघा. इकडे पूर्ण केळ्यांची बागच आहे राईट साईडला. तर म्हणून तुम्हाला बोललो, येताना तुम्ही जेव्हा येणार ना तर चालत या या मंदिरापर्यंत, जे भूमिगत मंदिर आहे पर्यंत चालत या, तुम्हाला हे सगळे दृश्य बघायला भेटतील. तर मित्रांनो, इकडे जर तुम्ही आलात ना तर आपल्याला थोडंच थोडंसं चालायचं आहे. आणि हे जे जसं तुम्हाला बोललो, ऑटोमध्ये तुम्ही उतरला तिकडून चालत या, तिथून जे गणपतीचं जे मेन रोड आहे ना तिकडून जे बॅनर लावलेलं आहे गणपती, तिथून जे हे भूमिगत मंदिर आहे तो डिस्टन्स असेल क्वचित दहा पंधरा मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्स असेल. तर मित्रांनो, हे बाजूला बघू शकता तुम्ही, भयान शांतता आहे. लिटरली माझा आवाज पण क्लिअर येत असेल कारण आजूबाजूला असं गाड्यांचा वगैरे आवाज नाही आहे. केळ्यांची बाग आहे इकडे राईट साईडला पण, आणि मधूनच हा एकदम शांत रस्ता गेला आहे. पुढपर्यंत आपल्याला चालत जायचं आहे. तर मित्रांनो, आपण जाऊया. तर आपण आपल्या स्पॉटला, आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहोत. तर पुढे चालत चालत आलात ना तर तुम्हाला इथून राईट घ्यायचं आहे आणि त्या समोरच लिहिलेलं आहे जे आपलं मेन डेस्टिनेशन आहे, श्री गणेश मंदिर वाघोली. मंदिराकडे जाण्याचा मार्ग हा आहे. तर ॲरो पण इकडे लिहिलेलं आहे, राईट साईडचा ॲरो आहे. तर आपण जाऊया सरळ. बघा, गणपती मंदिराकडे जाण्याचा मार्ग ह्या साईडला. तर जे आपलं मेन डेस्टिनेशन आहे तर हेच आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे मेन मंदिर आहे वाघोली मंदिर, जे भूमिगत मंदिर आहे. त्याची जागा ही बाहेरची जागा अशी आहे दिसायला, आजूबाजूला गार्डन पण आहे. आणि अप्पा फुलारे हॉल, हे हॉल आहे अप्पा फुलारे नावाचं हॉल आहे. आणि इकडे मंदिराकडे जाण्याचा मार्ग हा आहे. तर आपण डायरेक्ट जाऊया आतमध्ये मंदिरामध्ये. आणि इथे एक बैलगाडी आहे जी जुन्या पद्धतीची बैलगाडी ह्या लोकांनी लावली आहे. इकडे लेफ्ट साईडला, परत इकडे राईट साईडला एक दोन बैलगाड्या तिकडे. तर मंदिराची एंट्री इथून आहे. तुम्हाला प्रसाद थाळी वगैरे घ्यायचं असेल का तरी वन फिफ्टी रुपीज तुम्ही प्रसाद थाळी घेऊ शकता. एकशे पन्नास रुपये किंमत आहे. आणि इकडे ह्या लोकांची सगळी माहिती लिहिलेली आहे.
आणि जर तुम्हाला माहिती वाचायची असेल तर इकडे ह्या लोकांनी लावलेलं आहे. आणि हे आपले भाऊ जनार्दन नाईक फुलारे. पंधरा फूट खाली हे गणपतीचं मंदिर आहे, ते बघू शकता. हा गाभारा आहे. तर मित्रांनो, ही गणपतीची मूर्ती आहे, थोडं जवळून दाखवतो मी. सुंदर प्रकारे इकडे गणपतीची मूर्ती आहे. नारळ वगैरे जे भाविक आले त्या लोकांनी नारळ वगैरे ठेवले. थोडं जवळून दाखवतो मी. जसा आपला जो प्रवास सुरू झाला गोरेगावपासून इथे इथपर्यंत, तर मी आता सध्या त्या पंधरा फूट ह्या लोकांचा जो गाभारा आहे त्या गाभाऱ्याच्या खाली मी समोरच गणपतीची मूर्ती आहे, तिकडे मी बसलेलो आहे. मला हे सर भेटले. तुमचं नाव काय बोललं सर?
महेंद्र कुमार.
तर हे महेंद्र कुमार जी आहेत, तर हे आपल्याशी हिंदीमध्ये वार्तालाप करतील. तो थे की दो हज़ार एक में ये
दो हज़ार एक में भाऊ फुलारे जी ने इस जगह पे कुएं का काम कुएं का काम कुआं खोदने के लिए इस जगह पे काम शुरू किया, खुदाई का काम शुरू किया दो हज़ार एक और बारह फुट पर आते आते उनको बापा के और जो महादेव का शिवलिंग है बाहर, दोनों इकट्ठा, दोनों एक साथ स्वयंभू होके उनको दर्शन मिले.
कुएं का काम किया. अच्छा अच्छा अच्छा, दो हज़ार एक में. हम्म. ये गणपति, हाँ, अच्छा, तो शिवलिंग ऊपर है और गणपति की मूर्ति.
जी, शिवलिंग ऊपर है और बप्पा को यहीं पे और तीन फुट खड्डा करके, यानी अब आप पंद्रह फुट की हाइट पे हैं, डीप पे हैं आप, तो पंद्रह फुट की हाइट और उसको अच्छे से बप्पा को फिर स्थापित किया और महादेव को ऊपर आम के पेड़ के नीचे स्थापित किया.
हाँ हाँ, अच्छा, ओके,
हाँ, तो वो उसका भी रीजन इसलिए है क्योंकि महादेव को अगर साथ में रखते तो थोड़ा जल अर्पण, उनको लोग जल अभिषेक नहीं हो सकता है.
नीचे नहीं रख सकते, मतलब जमीन के नीचे जो उनका महादेव की हम लोग उसकी प्रार्थना नहीं कर सकते, इसीलिए उसको ऊपर.
नहीं, ऐसा नहीं है प्रार्थना नहीं कर सकते, लेकिन लोग अगर जल चढ़ाएंगे ये तो ऑलरेडी जमीन के नीचे है.
हाँ,
और आप सोचिए फिर जल वगैरह, क्योंकि इसमें देखिए कैसे उन्होंने, उनकी कल्पना थी कि कैसे लकड़ी की सागवान की लकड़ी का पूरा एक पूरा काम है.
करेक्ट करेक्ट. पूरा सागवान, ये पूरी सागवान की लकड़ी, लकड़ी से ही पूरा बना.
हाँ, पूरा लकड़ी से उन्होंने पूरे, उन्होंने सोचा कि मैं बहुत अच्छे से, बप्पा ने मुझे ये दिया है अवसर कि मेरे यहाँ बप्पा आए हैं तो मैं,
अच्छा, तो अभी आप यहाँ पे कब से हो? अभी अभी
देखिए मैं तो यहाँ पे पहले आता था एक दर्शन के हिसाब से सेवा तो देखिए हस्बैंड वाइफ में तो होता ही है कि मुझे ऐसा हुआ है, तो फिर फिर और डीप में काम आगे बढ़ा, फिर आपस में असमंजस बात करके फिर उन्होंने
अच्छा, हम्म, Correct correct. और ये लोगों को पता कभी चला कि यहाँ पे अंडर the ground पंद्रह फुट नीचे मूर्ति है, ये सब कैसे पता चला?
ये तो अवेयरनेस, देखिए ये अवेयरनेस एक साल पहले, आज करीबन एक साल हो रहा है।
अवेयरनेस वीडियो से। अच्छा,
पिछले मई से कुछ सोशल मीडिया के लोग आए, एक दो लोग आए और उन्होंने इस जगह को डिस्कवर किया।
मीडिया पे ये सब आया।
तो फिर जैसे जैसे लोगों में इसकी प्रसिद्धि बढ़ती गई, फिर बप्पा को हम रोक नहीं पाए आगे जाने से।
हम्म करेक्ट।
अब
तो और चीज़ आप मुझे बता सकते हैं मंदिर में इस इसके अलावा और क्या क्या है आजू बाजू में, मतलब यहाँ पे देखने लायक?
देखिए, जी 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 देखिए देखिए देखने लायक, दर्शन लायक, जैसे आप देख रहे हैं गणपति बप्पा है, महादेव हैं ऊपर विराजे हैं, स्वयंभू अमरेश्वर महादेव मंदिर।
हम्म
आप अगर देख रहे हैं कि राम जी भी बगल में ही है, प्राण प्रतिष्ठा उनकी भी की हुई है। और यहाँ पे जो बाड़ू मामा है, हमारे जो संत बाड़ू मामा है, तो उनकी जो मेंढी होती है उनको भी हमने यहाँ पे स्थापित किया हुआ है, लाके आदमापुर से प्रॉपर लाके आदमा, हाँ, क्योंकि बाड़ू मामा का जो भक्त स्थान है, जो तीर्थ स्थान है, वो है कोल्हापुर में आदमापुर।
हम्म आत्मापुर से लाके आपने यहाँ पे स्थापित। हम्म
तो वहाँ पे जो बाड़ू मामा ने संकल्प लिया था और जो मेंढी को पालने का जो वहाँ पे, तो वहाँ से हमने प्रॉपर पूजा पाठ करके, विधिवत पूजा पाठ करके वहाँ से मेंढियाँ यहाँ पे लाई हैं।
विधिवत।
और साथ में हमने गौशाला भी खोली हुई है। आप अगर मंदिर के पीछे जाएंगे तो वहाँ पे गौशाला है, बाड़ू मामा की मेंढी है, तो लोग आते हैं और दर्शन करते हैं।
तो sir thank you so much आपने इंफॉर्मेशन देने के लिए। और
देखिए, मैं मंदिर की तरफ से आपका पहली बात तो आभार व्यक्त करता हूँ।
thank you sir.
और एज अ कंटेंट क्रिएटर कोई बड़ा कोई छोटा नहीं होता है। आप क्या कर रहे हो, आपके माध्यम से अगर किसी एक को भी आप पहुंचा पाए, मुझे नहीं, भगवान जी को, गणेश गणपति बप्पा को, महादेव, गौशाला, ये आप सनातन धर्म की सेवा कर रहे हैं, तो हम मंदिर की तरफ से आपका आभार व्यक्त करते हैं।
Correct correct. Hmm
और आपकी आगे की यात्रा और अच्छी हो, आप और अच्छे क्रिएटर बने, यही ईश्वर से प्रार्थना है।
thank you so much. Thank you thank you.
Ganpati Bappa.
Right साईडला मंदिर आहे आणि इकडे बाजूलाच आहे ना ही गौशाळा आहे बाळूमामांची. तिकडे तुम्ही बघू शकता बाळूमामांची सुंदर एक छोटीशी मूर्ती आहे आणि त्यांनी जी मेंढ्या आणलेल्या ना, ह्या दोन मेंढ्या इकडे बघू शकता. मी थोडं जवळून दाखवतो. ह्या दोन आतमध्ये नाही जाऊ शकत, ह्या दोन मेंढ्या आहेत ज्या आणलेल्या आहेत. आणि तिकडे बॅक साईडला गाई पण आहेत, तीन गाई आहेत बॅक साईडला आणि ह्या दोन मेंढ्या. तर आता आतमध्ये भाविक अजून एंट्री चालू झाली नाही, हळूहळू हे लोकांचं हे आता चालू आहे, तर हळूहळू एंट्री पण आतमध्ये द्यायला सुरू करतील. तर ह्या लोकांनी एक सेटअप वगैरे केला प्रॉपर.
तर मित्रांनो, आतमध्ये जसं तुम्ही एंट्री मारणार ना, तुम्हाला हे समोरच एक रेड कलरचा बॅनर दिसेल. तर स्वयंभू अमरेश्वर महादेव मंदिर हे पाठीमागेच आहे. पाठीमागे आपण जाऊया, थोडं आपण ते एक शूट करूया. तर मित्रांनो, मी माझा व्हिडिओ इकडे एंड करतो. हा व्हिडिओमध्ये मी भरपूर मेहनत घेतली, त्यासोबत मी इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू घेतला. त्यांनी पण मला खूप सपोर्ट केला इकडे इंटरव्ह्यू देताना आणि त्यांनी काही इन्फॉर्मेशन पण मला दिली जी त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलीत. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येईन प्रत्येक संडेला जर पॉसिबल असेल तर माझ्याकडून, कारण मी मंडे टू सॅटर्डे जॉब करतो, संडेलाच एक वेळ भेटतो व्हिडिओ शूट करायचा. तर मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तर अशाच एक नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत टाटा, बाय बाय.